जळगाव शहरातील शिवाजीनगर परिसरातील अमर चौक येथे माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून मोफत आयुष्यमान भारत कार्ड मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले आहे. भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपमहापौर सुनील खडके यांनी आयुष्यमान कार्ड घरापर्यंत पोहोचले पाहिजे व गरजवंतांना उपचार मोफत झाला पाहिजे, याच उद्देशाने या कार्डचं वितरण नागरिकांपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती माजी उपमहापौर सुनील खडके यांनी दिली आहे. जळगाव शहरातील शिवाजीनगर परिसरातील अमर चौक येथे 2 दिवसीय उज्ज्वला कार्ड वाटप व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर सुनील खडके, मंडळ 1चे अध्यक्ष संजय शिंदे, राजू मराठे, आनंद सपकाळे, जहांगीर खान, महेश चौधरी, दिनेश पुरोहित, रितेश जाधव, संदीप पवार, संजय सोनवणे, योगेश पाटील, ज्योती राजपूत, वसीम शेख, रमेश जोगी, लक्ष्मण पुरोहित, स्वप्नील साकडीकर, विनय निंबाडकर, संगीताताई पाटील आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात माजी उपमहापौर सुनील खडके नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात. या ठिकाणी आयुष्यमान कार्डाचं वितरण करण्यात येत आहे, काय उद्देश होता यामागचा?
आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी यांच्या ज्या योजना आहेत, गोरगरिबांसाठी म्हणा किंवा मध्यमवर्गीयासाठी यांनी ज्या योजना केलेल्या आहेत, त्या योजना घराघरात पोहोचवाव्यात, लोकांपर्यंत त्या योजना पोहोचल्या पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज शिवाजीनगर अमर चौक येथे आयुष्यमान भारत कार्ड योजनेचं, मोफत योजनेचं आयोजन इथे केलेलं आहे. ते नव मतदार नोंदणी आहे, ते नवमतदार नोंदणीसुद्धा आज आम्ही येथे घरपोच त्यांना करून देतो आहे आणि आयुष्यमान कार्ड आमचं लगेच येतं आहे. एका कार्यक्रमामार्फत आम्ही त्यांना ते कार्ड लगेच वाटप करणार आहे. तर आज वार्ड आपले मंडल क्रमांक 1मध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मंडल क्रमांक 1चे सर्व कार्यकर्ते इथे हजर आहे. राजू भाऊ आमचे मराठे आहे, संजू भाऊ आहे आणि बाकीचे सर्व इथे कार्यकर्ते जे आहेत ते दिवसभर इथं थांबून आहे. काल पण हा कार्यक्रम होता, आजही हा कार्यक्रम इथे चालू आहे. काल जवळजवळ 250 लोकांनी याचा लाभ घेतला आणि 300 325 नवमतदार नोंदणी झालेली आहे. आज पण आता बरीच प्रतिसाद खूप चांगला प्रतिसाद यात मिळतो आहे. लोक स्वयंस्फूर्तीने इथे येऊन लाभ घेत आहे आणि आमचे भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचून त्यांना इथे आणून त्यांना कार्डसाठी आवाहन करत आहे.
ठीक आहे. काय फायदा आहे आयुष्यमान कार्डचा या?
आयुष्यमान कार्ड हे दरवर्षी 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार दरवर्षी या कार्डच्या माध्यमातून होणार आहे.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.